रुक्मिणी साहेबांचे एक भक्त होते भागवत, परिसा भागवत. त्यांना रुक्मिणी साहेबांनी परीस दिला होता आणि त्यांच्या पत्नीकडून रुक नामदेव महाराजच्या पत्नीने मागून नेला. मग नामदेव महाराजच्या पत्नीने ते परीस आणून बरेच पदार्थ केले, लाडू, करंजा काय म्हणतात, बासुंदी वगैरे सगळं केलं. आणि नामदेव महाराज जेवायला बसल्यानंतर जो खरा साधू आहे ना त्याला जेवण बघितल्याबरोबर कळतं हे एक नंबरच्या पगारातल्या का दोन नंबरच्या. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शास्त्र सांगतं चार जणांचं खाऊ नये, राजाचं खाऊ नये, वेश्येचं खाऊ नये, दुष्टाचं खाऊ नये आणि पाप्याचं म्हणजे दरिद्री माणसाचं खाऊ नये. राजाचं का खाऊ नये? कारण राजाला पगार नाही. राजाला जो पगार जातो तो तुमच्या आमच्या जी एस टी मधून जातो, म्हणून त्याचं खाऊ नये, त्याचं पाप आपल्याला लागतं. वेश्येचं खाऊ नये, तिने गावात घरीच बरीच घरं उद्ध्वस्त केलीत म्हणून तिचं खाऊ नये. दरिद्री माणसाचं खाऊ नये, कारण तो त्याचं प्रारब्ध भोगतो, ते प्रारब्ध आपल्याबरोबर येईल म्हणून खाऊ नये. दुष्टाचं खाऊ नये, देवाने दुर्योधनाचं खाल्लं नाही. विदुरा घरच्या भक्षुणी कण्या परमानंदे झाला मनमोहन मुरलीवाला. मग चार ठिकाणी खावं, आप घरी, बाप घरी, गुरु घरी आणि शिष्य घरी. चार घरी खायला परवानगी आहे. अगदी प्रेमाचं असेल तर तिथे खावं, बाकी ठिकाणी खायला कुठेही परवानगी नाही. पण आपलं थोडंसं वेगळं झालंय, दिसला धाबा की सोडला ताबा. विठ्ठल. आपण सगळे नियम धाब्यावर नेऊन बसवले. विठ्ठल. अन्न खावं हा नियम आहे, नियम. अगदीच खाण्याचा प्रसंग आला तर जीव जात असेल तर तिथे खावं. मी कधी कधी गमतीने सांगत असतो माधव महाराज, काही ठिकाणी आम्हाला इलाज म्हणून जेवावं लागतं, गोळ्या खायच्या असतात, इलाज म्हणून जेवावं लागतं. काही ठिकाणी नाही इलाज म्हणून जेवावं लागतं आणि काही ठिकाणी नाही लाज म्हणून पण जेवावं लागतं. विठ्ठल. जे जिथे अन्न खायचं आहे विष्णू सहस्रनाम म्हणून अन्न खावं, गीतेचा पंधरावा अध्याय म्हणून अन्न खावं. ओम यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर मम या श्लोकाचं चिंतन करत अन्न खावं. नाही तर हरी वदनी कवळ घेता म्हणून अन्न खावं. हे अन्न खाण्याची पद्धत आहे. उगी दिलं म्हणून काही खावं किती खावं हा नियम नाही, नियम नाही. तुम्ही एखाद्याचं अन्न खाल्लं तर त्या दिवशी केलेलं भजन सुद्धा संपतं. प्राचार्य के वीर सरांनी सांगितलं, एखाद्याकडे तुम्ही चुकून चहा प्यालात आणि चहा जर व्यवस्थित झाला नाही, आज चहा बरोबर झाला नाही एवढं जरी म्हटलं तर त्या दिवशी केलेलं जप फुकट जातो. विठ्ठल.
आम्ही किती जणांचं काय खाल्लं त्याचा हिशेब नाही आणि कुठं कुठं फेडायला जावं लागेल देव जाणे. विनोदाचा भाग सोडून द्या, पण भगवान अन्नाचा विचार सांगितला. मी सांगायचं तात्पर्य एवढ्यासाठी सांगितलं की नामदेव महाराजांच्या पत्नीने तो नेला, ते पदार्थ केले. नामदेव महाराजांनी अन्नाकडे एक नजर टाकली. घेतो कल्पनेचे भोग, जसा देव कल्पनेचे भोग घेतो तसं संताला पण कळतं अन्न साधूच आहे की संधी साधूच आहे. नाही कळलं लक्षात येईल, पण कल्पना करा. ते अन्न पाहिलं, सांगितलं हे काय आज काय एक सण आहे का? म्हणजे नाही. आपल्याकडे कोणी पाहुणा आलाय का? म्हणजे नाही. मग का केलं ते? मग तिने सांगितलं तुम्हाला नंतर सांगते, आधी जेवून घ्या. ते म्हणजे नाही, आधी सांग मग जेवतो. आपण आधी जेवलो असतो मग मग इति श्रीमद भागवते महापुराणे. मग बायांच्या हरिपाठाला ज्ञानदेव प्रमाण नसतं. विठ्ठल काय बोलतील त्याचा भरोसा नाही. नामदेव मला सांगशील तर जेवतो. सांगितलं तू परीस आणून दाखवला, तसा घेतला नेऊन फेकला. मग त्या बाईने जेव्हा मागायला आली तेव्हा त्या मग रडायला लागल्या. मग दिवाणात नेलं, दिवाणजीकडे नेलं, फौजदाराकडे नेलं. नामदेव महाराज गेले चंद्रभागेच्या वाळवंटात आणि ओंजळभर वाळू हातात धरली. सांगितलं जिथे जेवढे उपस्थित होते प्रत्येकाला सांगितलं एकेकाने खडा उचला. ते म्हणजे उगाच म्हणत असतील, पण खरंच पाहिलं तर प्रत्येक खडा परीस होता. कारण पूर्वी प्रत्येकाच्या कमरेला किल्ली असायच्या, लोखंडाच्याच असायच्या. विठ्ठल नाही तर जुन्याची डबी जिंदाबाद. कळलं? विनोद सोडून द्या. नामदेव महाराजांनी त्याला परीस करून दाखवलं. त्याच्या लक्षात आलं की माझ्याकडे मला आई साहेबांनी फक्त एक परीस दिला होता, या महात्म्याच्या स्पर्शाने चंद्रभागा प्रत्यक्ष वाळवंट परिसपै केले. वाळवंट परीस करण्याची ताकद आहे, माझंही सोनं करू शकतो, म्हणून नाद सोडून दिला. हा एक विचार आहे. म्हणून तिसरा दृष्टांत, याच्यामध्ये तिसरा दृष्टांत सांगतो. एक विद्यार्थी एका गुरुजींकडे बारा वर्ष राहिला. बारा वर्ष राहिल्यानंतर तेराव्या वर्षामध्ये कुंभ मेळा आला आणि गुरुजी कुंभ मेळ्याला निघाले. गुरुजींनी सांगितलं विद्यार्थ्याला, मी दीड महिना कुंभ मेळ्याला चाललोय, तू आश्रमाची व्यवस्था पहा. तो म्हणाला बस एवढीच संधी, धन्य आनंदाची सापडली, मी एवढी संधी पाहत होतो. त्यांनी काय सांगितलं, गुरुजी गेले, त्यांनी त्या दीड महिन्यामध्ये आश्रमाचा कोपरा कोपरा खणून काढला, खडा खडा लोखंडाला लावून पाहिला, पण सोनं झालं नाही. मग आता गुरुजी यायच्या काळात त्यांनी आश्रम चापून चोपून सारून व्यवस्थित ठेवलं. गुरुजी आले, गुरुजींनी पाहिलं आश्रम ओला दिसतो. त्यांनी पाहिलं, गुरुजी म्हणाले काय रे आश्रम ओला आहे? म्हणजे सारवलंय, सोपलंय, मी व्यवस्थित केलंय. गुरुजी म्हणाले बारा वर्षात कधी तू हातात किरसुनी घेतली नाही आणि बारा वर्षानंतर तुला आश्रम एवढा सारवावा का वाटला? काय सारवा सारव करतो सांग. ते म्हणजे गुरुजी सांगतो, पण तुम्ही मला माफ करत असाल तर. म्हणजे सांग ना. म्हणजे मी जेव्हा तुमच्या आश्रमात आलो तेव्हा गावच्या पाटलांनी मला सांगितलं होतं की महाराजांकडे परीस आहे, तेवढा परीस घेऊन ये, तुझ्या वजना एवढं तुला सोनं देऊ. बारा वर्षात तुम्ही कधी परीस मला वापरताना दिसले नाही काढताना दिसले नाही, कोणाला काही देताना दिसले नाही. तुम्ही आश्रमातून बारा वर्षानंतर जेव्हा कुंभमेळा गेला, या दीड महिन्यात मी आश्रमाचा कोपरा कोपरा खणून पाहिला, पण कुठेच परीस सापडला नाही. गुरुजीने डोक्याला हात लावला, म्हणजे वेड्या, आला त्या दिवशी जरी सांगितलं असतं मला परीस पाहिजे तर तुला दिला असता. काय परिसाचं एवढं मोठेपण घेऊन बसलास? तुला परिसच पाहिजे ना, जा देवाऱ्याखाली लोखंडाची डबी आहे ती घेऊन ये, तुला परीस देतो.
ब्राह्मणाच्या घरी पण ब्राह्मणातलं आपलं काही कळत नाही, ब्राह्मणातलं काही येत नाही आणि ब्राह्मणाने सांगितलं तरी जमत नाही. विठ्ठल.
म्हणजे अरे त्या लोखंडाच्या डबीत परीस आहे. त्यांनी गुरुजींना सांगितलं, गुरुजी असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा, किंवा द्यायचं नाही साधं सांगा, कशाला खोटं बोलता?
तुका म्हणे गेल्या शरकुर्मी अंग सांडोनिया मग ब्राह्मण तो.
गुरुजी म्हणे मी खोटं बोलत नाही, तू डबी घेऊन ये.
शेकोप्रमाणे तुकोबाराय म्हणतात दोन शरीराच्या, दोन मनाच्या, दोन प्राणाच्या या सहा उर्मी ज्याच्या सांडून गेल्या तो ब्राह्मण आहे.
डबी आणली त्यांनी, ती डबी पाहिली, डबी उघडली, एका चिंधीमध्ये गुंडाळलेला तो परीस होता.
ज्याने ब्रह्म जाणलेला तो ब्राह्मण आहे.
गुरुजींनी चिंधी काढली, परिसाचा स्पर्श डबीला झाल्याबरोबर.
अगदी तुझ्याकडे ज्याला तप करायचं माहित ना.